हाना चपलाला, हाना आला, हाना हाना आला, हाना हाना आला, हाना हाना हान.
हे बघा, गुन्हेगाराचं समर्थन करणारे एक प्रवृत्ती महाराष्ट्रात बळावायला लागलेली आहे. त्या विरोधात न्याय मागणाऱ्या मराठा समाजातले हे सगळे तरुण पोरं इथं जमले होते. आज आम्ही जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. वाल्मिक कराड हा गुन्हेगारच आहे आणि त्याचं पाठ पाठराखण धनंजय मुंडे साहेबांनी केल्यामुळं, धनंजय मुंडेंनी केल्यामुळं आम्ही त्यांचाही निषेध करतोय. अजित पवारांचा सुद्धा आम्ही जाणीवपूर्वक निषेध करणार आहे, कारण काल कालपर्यंत अजितदादा त्यांना पाठराखण करत होते. मोका लागल्यानंतर हळूच थोडीशी भूमिका त्यांनी पलटी मारायची भूमिका घेतलेली आहे. आम्ही मराठा समाज जो जो कुणी मस्साजोग प्रकरणात संतोष भैया देशमुखांच्या ह्या अत्याचार झालेल्या प्रकरणाच्या विरोधात भूमिका घेईल त्याच्या विरोधात मराठा.